आज आपण पित्तनाशक अशी आवळा कँन्डी बघतोय. तर ही झटपट बनती आणि चविष्ट अशी आवळा कँन्डी आज आपण इथं बघणार आहोत. तर चला पटापट वेळ न घालवता आपण आवळा कँन्डीसाठी.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी आवळा कँन्डी घेऊन आली आहे. एकदम झटपट आणि खूप वेळ लागत नाही, पटकन बनती आणि एकदम खायला रुचकर अशी आणि पौष्टिक अशी आपली आवळा कँन्डी बघणार आहोत. तर चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
आज आपण पित्तनाशक अशी आवळा कँन्डी बघतोय. बघा, वात, पित्त आणि कफ ह्या सगळ्या आजारांवर औषध असं आवळा कँन्डी. त्यासाठी मी इथं स्वच्छ आवळे घेतलेत धुवून आणि आता आपल्याला चाळणीवर ते वाफवून घ्यायचेत 10 ते 15 मिनिटासाठी. झाकण ठेवून आपण त्याला आता वाफवून घेऊया. बघू शकता 15 मिनटं झालेले आहेत. आता बघूया सर्व आवळ्यांचे असे तोंड त्याला चिरा पडल्यात, म्हणजे हे झालेले आहेत. आता आपण हे थंड करून त्यातल्या बिया काढून घ्यायच्यात. बघू शकता इथं आपले आवळे अर्धा किलो आवळे, त्याला मी 300 ग्रॅम साखर घेतलेली आहे, तशीच पिठी साखर घेतलेली आहे आपल्याला वरनं लावायला तूप आणि 1 लिंबाचा रस घेतला आहे, थोडंसं मीठ लागणार आहे, आमचूर पावडर घेतलेली आहे आणि कॉर्नफ्लॉवर आटा घेतलेला आहे. तर चला सगळ्यात अगोदर आपण त्या जो आवळे थंड झालेत त्याच्या बिया काढून घेऊया. बघू शकता इझिली बिया निघतात. आणि ह्या सीझनमध्ये ना आवळे खूप आलेले आहेत, तर तुम्हाला कच्चा आवळा खायला जमत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही कँन्डी करा, सगळे आवडीने खातील, इतकी चविष्ट ही कँन्डी बनती. तर आपण ह्याच्यातले सर्व बिया काढून घेऊया. आता ह्याचे सर्व आवळ्याचे बिया काढून झालेले आहेत. आता आपल्याला मिक्सरला हे आपण जे आवळे नीट करून घेतलेत बिया काढून ते आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचेत. आणि प्रत्येक सीझनमध्ये जे फळ येतं ना ते तुम्ही नक्की करून खा. अशा पद्धतीने आवळा पण तुम्ही त्याची कँन्डी करून खा. बघा इथं मी आमचूर पावडर, थोडंसं मीठ टाकले चवीनुसार. आता हे वाटून घेणार आहे. बघू शकता आपलं इथं छान बारीक असं बघा हाताला एकदम बारीक आहे ना असं वाटून घेतलेले. आता चला एका कढईमध्ये आपण जे बारीक वाटून करून घेतले आवळ्याचं ते पूर्ण काढून घ्यायचे कढईमध्ये. आता मी तुम्हाला सांगितलं अर्धा किलो आवळा, त्याला मी 300 ग्रॅम साखर घेतलेली आहे, बघू शकता. आता ही पूर्ण साखर मला लागणार आहे, पहिले एवढी बघा एवढी टाकते, मग लागल्यानंतर परत थोडीशी राहिलेली टाकणार आहे. आता हे बारीक गॅसवर आपल्याला आवळा आणि साखर मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित हलवून घेऊया. आणि ही आवळा कँन्डी आहे ना अशा पद्धतीने तुम्ही अशी चटपटीत केली ना तर मुलंसुद्धा आवडीने चॉकलेटसारखी खातील, इतकी सुंदर लागते आणि त्यांच्या पण शरीराला फायद्याचीच आहे ती खाल्ली तर. तर बघू शकता इथं आपलं साखर आता ह्याच्यामध्ये मेल्ट व्हायला लागलेली आहे आवळ्यामध्ये.
हलवून घेऊया व्यवस्थित. त्याला कड यायला लागलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला किंचितशी वेलची पावडर टाकायची. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही टाकली तरी चालेल, पण ह्या आवळ्या वेलची पावडरनी ह्या कँडीला खूप छान स्वाद येतो. बघू शकता. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला एक लिंबाचा रस, त्यांनी छान अशी चटपटीत त्याला चव येते, आंबट गोड असं त्याला त्याची टेस्ट येते आणि त्याला खूप छान लागते ती आवळा कँन्डी. आता हे व्यवस्थित हा रस टाकलाय ना, व्यवस्थित बॅटर हलवून घेऊया. बघू शकता 1 ते 2 मिनटं छान हलवून घ्यायचे. आता आपल्याला ह्याला छान बाइंडिंग येण्यासाठी कॉर्नफ्लॉवर आटा ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. त्याने काय होतं, छान असं बाइंडिंग येतं आणि वड्या पण छान पडल्या जातात. बघा मी इथं 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आटा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये एकच चमचा, 1 ते 1.5 चमचा मी पाणी टाकते. बघू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करूया आणि हे मिश्रण आपल्याला ह्या आवळ्याच्या बॅटरमध्ये टाकायचे, जेणेकरून ह्या बॅटरला छान थिकनेसपणा येतो आणि वड्या पण खूप छान पडल्या जातात इझिली. बघू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित ते हलवून घेऊया. झालेलं आहे आपलं 5 मिनटं ते. आता कॉर्नफ्लॉवर आट्याची सरी आपण ह्याच्यामध्ये टाकूया, व्यवस्थित मिक्स करूया. व्यवस्थित मिक्स करून आपल्याला 1 ते 2 मिनटं हे असंच हलवत ठेवायचे बारीक गॅसवर. तुम्ही बघू शकता 1 ते 2 मिनिटात हे बॅटर घट्ट होतं आणि त्याला थोडासा असा चिकटपणा येतो असा, आणि वडी पण छान घ्यायची पडली जाते. बघू शकता त्याचा लगेचच कलर चेंज होतो. आता आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचे, त्यांनी ह्या वडीला खूप छान शायनिंग येते. बघू शकता. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 1 ते 2 मिनटं अजून थोडा वेळ आपल्याला ह्याला परतत ठेवायचे. आपण कॉर्नफ्लॉवर आटा टाकल्यानंतर 5 मिनिटात हे बघा आपलं बॅटर अशा पद्धतीने घट्ट होतं. हे अशा पद्धतीने झालं की समजायचं आपलं बॅटर इथं तयार झालेलं आहे. तोपर्यंत आपण एका भांड्यामध्ये बटर पेपर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हा फॉईल पेपर लावून घेतला तरी काही हरकत नाही आणि त्याला ऑइलिंग केलेलं आहे मी तुपाचं. आता आपण जे बॅटर तयार केले आवळा कँडीसाठी ते पटापट आपण टाकून घेऊया ह्याच्यामध्ये आणि व्यवस्थित पसरून घेऊया, जेणेकरून सर्व बाजूनी ते एकसारखं येईल. बघू शकता. आता मी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित त्याला पसरून घेते.
जेणेकरून आपल्या छान अशा वड्या तयार होतील आणि व्यवस्थित जाड एकसारख्या लेवलच्या येतील. बघू शकता इथं आता आपण 1 ते 2 तासासाठी आपण त्याला थंड करून घेऊया. बघू शकता चिकटत नाही, म्हणजे आपलं इथं बॅटर रेडी झालेलं आहे आवळा कँडीसाठी. आता हे काढून घेऊया. आता आपल्याला ह्याचे तुकडे करायचे, म्हणजे छानशा चौरस आकाराच्या वड्या तयार करायच्यात. आता हे मी ह्या पेपरवरनं काढून घेते एका प्लेटवर. बघा सहज निघतंय त्या पेपरला, काही चिकटलेलं नाही आहे. आता आपण अशा ह्याच्या छोट्या छोट्या चौरस तुकडे बनतील अशा पद्धतीने कट करून घेऊया. थोडंसं हाताला चिकटतं, पण ते काय म्हणतात ना, त्याचा तो चिकटपणा असतो, तसं ते हे ओके झालेलं आहेच. बघू शकता आता आपण व्यवस्थित त्याच्या वड्या पाडून घेऊया. तुम्हाला किती छोट्या मोठ्या आकाराच्या पाडायच्या त्यानुसार तुम्ही पाडू शकता. आणि ही आवळा कँन्डी महिनाभर सुद्धा व्यवस्थित राहते. महिनाभर तुम्ही 2 महिने जरी खाल्ली तरी ती व्यवस्थित राहते. बघू शकता आता मी छोटे चौरस तुकडे करून घेतलेले आहेत. आणि उन्हात वाळवायची गरज नाही किंवा कशाचीच गरज नाही, एकदम झटपट घरीच किंवा खाली फॅनच्या हवेमध्येच ही सुकली जाती, त्याला उन्हाची गरज नाही लागत. बघू शकता आता मी छान असे छोटेसे चौरस त्याचे छोटे चौरस तुकडे करून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला याच्यातला एक तुकडा दाखवते. बघू शकता किती छान दिसतीये ना, छोटीशी छोट्या आकाराची चौरस आपली इथं आवळा कँन्डी तयार झालेली आहे. आता ही तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता किंवा ही थोडीशी वाळवून घ्यायची आणि पिठी साखर त्याच्यावर वरनं आपल्याला टाकायची. बघू शकता आता मी इथं पिठी साखर त्याच्यावर टाकून घेणार आहे आणि सर्व आपण जे तुकडे केलेत ह्या पिठी साखरमध्ये टाकून आपल्याला हलवून घ्यायचेत. एक नंबर ही आवळा कँन्डी लागती आणि पचनक्रिया सुद्धा तुमची खूप सुधरवते. आणि दिवसातनं एक तुकडा खायचा आहे तुम्हाला, खूप जास्त असं काही खायचं नाही आणि चवीला खूपच उत्कृष्ट असल्यामुळं तुम्ही सहज खाऊ शकता. लहान मुलं तर आवडीने खातील, त्यांना असं वाटेल चॉकलेटच आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करा आणि नक्की सगळ्यांना खायला घाला. आवळा खूप फायद्याचा असतो. आता बघू शकता मी हे सर्व मिक्स करून घेते. सर्व पिठी साखर ह्या आपल्या आवळा कँडीला लागली पाहिजेत. बघा आता ही बाकीची राहिलेली सुद्धा मी ह्या पिठी साखरमध्ये पूर्ण मिक्स करून घेणार आहे. छान अशी चोळायची, सगळ्या बाजूनी त्याला पिठी साखर लागली पाहिजे, सगळ्या बाजूनी. आता आपली दुसरी सुद्धा बॅच आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. बघू शकता इथं जे पहिले झालेले आहे ते आपण एका प्लेटमध्ये काढूया.
पिठी साखर एक्स्ट्राची आपण काढून घेऊ शकतो नंतर. तोपर्यंत पिठी साखर ह्याला लागून ती मुरली पाहिजेत आणि मग एक्स्ट्राची राहिलेली तुम्ही त्या डब्यामध्ये परत झाडू शकता. जास्त काही पिठी साखर लागत नाही एवढी त्याला. बघा आता मी हे पूर्ण काढून घेते. बघा इथं आपली बघू शकता इथं आहे ना आता आपण तयार झालेली आवळा कँन्डी एअरटाईट बरणीमध्ये तुम्ही भरून 1 ते 2 महिने आरामात खाऊ शकता. अशी आपली इथं आवळा कँन्डी तयार झालेली आहे. बहुगुणी सगळ्याच आजारांवर ह्याचं औषध आहे. तुम्हाला वात, पित्त, कफ तसेच तुमचे केस गळत असतील सर्व आजारांवर हे रामबाण औषध आहे. अशी आपली बहुगुणी अशी आवळा कँन्डी तयार झालेली आहे. कशी वाटते रेसिपी? आवडली असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि कशा रेसिपी बघायला आवडतील.
मी दाखवलेल्या आपल्या बहुगुणी आवळा कँडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.